मुस्लिम धर्मामध्ये रमजानला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मुस्लिम बांधवांकडून संपूर्ण रमजानच्या महिन्यात निरंकार रोजे म्हणजेच उपवास ठेवले जातात. रोजाबरोबरच नमाज, कुराण पठण, विशेष प्रार्थना आणि अल्लाची इबादत केली जाते. मुस्लिम धर्मामध्ये चांगल्या व्यक्तीला परिभाषित करण्यात आले. यासाठी मुस्लिम असणं पुरेसं नाही, तर मूलभूत 5 कर्तव्यांचं पालन करणं आवश्यक आहे. इमान, नमाज, रोजा, हज आणि जकात ही 5 कर्तव्य पाळत मुस्लिम बांधव धार्मिकतेच्या दिशेनं जात असतात. karjat खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून karjat जामा मस्जिद ह्या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यावेळी मुस्लिम समाजातील बांधवांशी संवाद साधत आमदार महेंद्र थोरवे यांनी इफ्तारमध्ये सहभाग घेतला. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून वर्षानुवर्ष प्रलंबित असणारं दर्गा रोडचं काम झालं आणि उर्वरित कामसुद्धा येत्या 6 महिन्यात पूर्ण होईल असं म्हणत नदीमभाई खान यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले. मुस्लिम समाजामध्ये शिवसेनेची तोफ आणि विचार धगधगत ठेवणारा माझा छोटा भाऊ नदीम खान हा खूप चांगलं काम करत आहे असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी शिवसेनेचे शहर संघटक नदीमभाई खान यांचं सुद्धा कौतुक केलं. प्रचंड उन्हाळ्यात विना अन्न पाणी रोजे ठेवणं म्हणजे शारीरिक आणि मानसिक संयमाची मोठी परीक्षा आहे असं म्हणत सर्वांनाच पवित्र रमजानच्या आमदार महेंद्र थोरवे यांनी शुभेच्छा दिल्या. मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमांसाठी हॉलचं कामसुद्धा लवकरच करण्यात येईल आणि पुढच्या 6 महिन्यात दर्गा रस्ता पूर्ण होईल असा विश्वाससुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला. इफ्तार पार्टीसाठी नगरसेवक संकेत भासे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव उपस्थित होते. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.